अत्यंत परिस्थितीचा काळ की त्यावेळेला हाफ चड्डी, फटक्या चप्पल नाही, फटक्या चड्डीवर शिक्षण झालं 7वी 8वीपर्यंत. त्यावेळेला घरी परिस्थिती असल्यामुळं अक्षरशः मक्याची कणसं, मक्याचं भाकरी, बाजरीची भाकरी, त्यानंतर रताळं वगैरे खाऊन पहिला काळ गेला गेला. नंतर ज्या वेळेला 55 साली कारखान्यात कामाला लागलो त्यावेळेपासून 55 रुपये पगार आणि 81पर्यंत झाला असेल त्या 500-600 पगार असेल, परंतु त्यातच मी काटकसरीनं प्रगती केली गेली की कमीत कमी एकर 2 एकर जमीन खरेदी केली गेली. भावाभावात जागा एक 10 गुंठ चांगली जागा खरेदी केली गेली. त्यानंतर सचोटीच्या याच्यावर पेपर सगळे 10, 15, 20, 25 वर्ष जवळजवळ पेपरचा धंदा केला. त्यासोबत शाळेचे ज्या वस्तू आहेत त्याचं दुकान टाकलं, स्टेशनरी शाळेशेजारीच. आणि त्यात एका विचारात सतत असल्यामुळं, एक मार्गी असल्यामुळं वाईट विचार कधी डोक्यात आलेच नाहीत कोणाचे. आणि त्यामुळं माझी मुलं शिकली गेली. एक मुलगा आता पुढारीला कामाला आहे. हे सगळं त्याचंच फळ आहे.
दादा, तुमचे 93 वय झाले, दिनचर्या सांगा तुमचा रोजचा.
आता दिनचर्या म्हटलं तर 4:30ला 5ला उठणे, उठल्यानंतर सगळं मुखमार्जन केल्यानंतर अंगाला तीळ तेल लावून कमीत कमी 15-20 वर्ष तीळ तेल लावून व्यायाम केला गेलेला आहे. नंतर आंघोळ, नंतर दुकान आणि पेपर धंदा केला गेला. त्यानंतर नेहमीच सांगायचं म्हटलं तर दररोज कमीत कमी 15-20 वर्ष झालं कावळ्यांना फरसाणा रोज 15 रुपयाचे टाकतो. त्यामुळं सतत 15-20 कावळे येतात, खातात, जातात, पाखरं अनेक येतात. त्यातच माझं समाधान आहे. अनेक लोकांना आपल्याला मदत करता आली नाही, अनेक लोकांना चहा प्यायला बोलता आलं नाही, परंतु मुख्य प्राण्याला हेच कार्य आपलं.